शैक्षणिक व्हिडिओमध्ये आपले स्वागत. सुधागड एज्युकेशन सोसायटीचे केया बांठिया माध्यमिक विद्यालय व NN Paliwala junior college, नवीन पनवेल सादर करीत आहे शैक्षणिक व्हिडिओ.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था, बार्टी पुणे आणि केया बांठिया विद्यालय यांचे संयुक्त विद्यमाने छत्रपती शाहू महाराज यांची 150वी जयंती सप्ताह साजरा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था, बार्टी पुणे, सामाजिक न्याय विभाग, महाराष्ट्र शासनाची स्वायत्त संस्था अंतर्गत सामाजिक न्याय दिन संमेलन सप्ताह साजरा करण्यात आला. सौ रागिनी साखरकर मॅडम आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख अध्यक्ष सचिन जाधव व रागिणी साखरकर मॅडम तसेच विद्यालयाचे पर्यवेक्षक Mahajan sir, Shelke sir, Jangam sir, DJ Pawar sir, Surekha Mhatre madam, Ashwini Patil madam, Ahire sir, Shahu Maharaj चळवळीचे मेघा पवार, राहुल गायकवाड, अमोघ म्हात्रे, सदानंद जाधव, अनुजा पाटील, मनीषा कळके, इयत्ता नववीचे विद्यार्थी उपस्थित होते. आजच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालक शेळके सर यांनी केले. छत्रपती शाहू महाराज यांच्या जीवनावर घेतलेल्या वक्तृत्व स्पर्धेत नेहा भोसले, सिया गायकवाड, ज्ञानी चौलकर या विजयी विद्यार्थ्यांना बक्षीस देण्यात आले. अशा रीतीने हा सप्ताह मोठ्या उत्साहाने पार पडला आणि जंगम सर यांनी सर्वांचे आभार मानले व कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
समतादूत उरण पुणे, अमोल म्हात्रे सर, समतादूत सुधागड बार्टी पुणे, अनुजा पाटील मॅडम, समतादूत पेण अलिबाग बार्टी पुणे, सदानंद जाधव सर, समतादूत पनवेल बार्टी पुणे आणि मनीषा कळके मॅडम, समतादूत खालापूर बार्टी पुणे. हे सर्व अतिथी या ठिकाणी स्थानापन्न झालेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, 26 तारखेला
आता वाटतंय सावित्रीच्या लेकी. येतोय ना आवाज? आज कशासाठी जमलात? साहेब आंबेडकर संशोधन प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे अंतर्गत पनवेल तालुका येथे कार्यरत आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाच्या आदेशान्वये राजर्षी शाहू महाराज यांची 150व्या जयंतीनिमित्त आपण एक सामाजिक न्याय सप्ताह राबवित आहोत. तर त्या माध्यमातून व्याख्यान असे विविध कार्यक्रम आयोजित करणे आणि राजर्षी शाहू महाराजांचे जे अमूल्य विचार आहेत ते तुमच्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणे हाच एक त्या कार्यक्रमाचा उद्देश आहे. जिच्या कुशीत या विश्वाचं नेतृत्व घडलं आणि वाढलं अशा त्या राजमाता जिजाऊ, ज्यांच्यामुळे या संपूर्ण महाराष्ट्राला अभिमान करावा वाटतो, असे ते स्वराज्याचे तोरण बांधणारे छत्रपती शिवाजीराजे संभाजीराजे भोसले, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, तुम्हा आम्हाला लेखणी देणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, महात्मा फुले. आपल्या शाळेचे सुपरवायझर करतील अशी मी त्यांना विनंती करते. तसेच आपल्या कार्यक्रमाला लाभलेले आपले प्रमुख पाहुणे, आमचे समतादूत सहकारी ॲडव्होकेट राहुल गायकवाड सर यांचं स्वागत आपल्या शाळेचे शेळके सर करतील अशी मी त्यांना विनंती करते. तसेच आपल्या कार्यक्रमाला लाभलेले आमचे सहकारी अमोल म्हात्रे सर, समतादूत सुधागड यांचं देखील स्वागत महाजन सर करतील अशी मी त्यांना विनंती करते. कार्यक्रमाला लाभलेले माझे सहकारी अनिता पाटील मॅडम, समतादूत पेण अलिबाग यांचे देखील स्वागत शेळके सर करतील अशी मी त्यांना विनंती करते. मी बोलते की स्वागत करताना उ असा आवाज कशासाठी आहे? म्हणजे एखाद्याला गाणं म्हणायचंय का? मी येऊ खाली? सर यांचं स्वागत शेळके सर करतील अशी मी त्यांना विनंती करते. माझे सहकारी मनीषा कडके मॅडम, समतादूत खालापूर यांचे देखील स्वागत शेळके सर करतील अशी मी त्यांना विनंती करते. आपल्या कार्यक्रमाला लाभलेले प्रमुख पाहुणे, आपल्या शाळेचे सुपरवायझर सर महाजन सर यांचं स्वागत ॲडव्होकेट राहुल गायकवाड सर करतील अशी मी त्यांना विनंती करते.
तर तो खूप मोठा आहे. त्यांचं सामाजिक, शैक्षणिक हे कार्य इतके मोठे आहे की आपण इथं एका तासामध्ये मांडणं शक्य नाही. पण त्यांच्या आयुष्यातले जे काही छोटे छोटे प्रसंग आहेत ते सर तुम्हाला अतिशय सुंदर पद्धतीने मांडतील अशी मी इथे आशा व्यक्त करते. राजर्षी शाहू महाराजांचं आपण शैक्षणिक आणि सामाजिक कार्य तर बघितलंच, पण ते उद्योगधंद्यांना देखील प्रोत्साहन करायचे. तर कसं करायचे? तुम्हाला माहित आहे, जर पूर्वीचा काळ बघितला तर देवदासी प्रथा आहे किंवा विधवा विवाह यासारख्या विविध प्रथांना त्यांनी मात दिली, त्याच्यातून ते बाहेर पडले. पण एवढंच नव्हे तर एखादा विद्यार्थी किंवा एखादा व्यक्ती रोजगारासाठी उभा राहिला पाहिजे, त्याने स्वतःचा असा काहीतरी व्यवसाय चालू केला पाहिजे, त्यासाठी देखील शाहू महाराजांनी त्यांना मोटिवेट केलं. मग कसं केलं? पूर्वीच्या काळी या जाती धर्मामध्ये जो विभागलेला समाज होता त्या समाजासमोर एक खूप सुंदरसं चित्र त्यांनी निर्माण केलं. काय, एक व्यक्ती होता, त्याला चहाचं दुकान लावून दिलं, पण त्याच्या दुकानात कोणीच जात नव्हतं. तर महाराज स्वतः सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्याच्या दुकानामध्ये बसायचे आणि चहा प्यायचे आणि त्याचा व्यवसाय सुरू करण्यासाठी त्यांनी ती एक मदत केली. त्याचप्रमाणे महाराजांचं मी एक किस्सा सांगू इच्छिते की महाराजांना शिक्षणाचं एवढं महत्व होतं की नेहमी ते शिक्षणाला अग्रस्थानी ठेवायचे. जो पालक आपल्या विद्यार्थ्यांना शाळेमध्ये पाठवत नाही त्याला 2 पैसे दंड ठोठावत असे त्या काळात, आजचे तर 2000 असतीलच. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भेटून स्वतः ते भेटायला गेले आणि मी तर धनाचा राजा आहे पण तू तर ज्ञानाचा राजा आहेस. बघा, एवढे मोठे राजे त्यांच्या घरी जाऊन त्यांचं स्वागत केलं आणि त्यांना बोलले की मी तर फक्त धनाचा राजा आहे, तू तर ज्ञानाचा राजा आहेस. असं हे खूप मोठं व्यक्तिमत्व आहे. आणि सामाजिक न्याय विभागाअंतर्गत त्यांचीही आपण 150वी जयंती सामाजिक न्याय दिन सप्ताह या अनुषंगाने राबवित आहोत.
23 तारखेला छत्रपती शाहू महाराज यांच्या जीवनावरती काही विद्यार्थी अतिशय छान बोललेले आहेत. मी पाहुण्याला विनंती करतो की विद्यालयातील प्रथम क्रमांक नेहा विशाल भोसले, 10वी ब. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सुद्धा सहभागी होऊन बक्षीस मिळवायचं आहे. आणि तृतीय क्रमांक आहे आणि उत्तेजनार्थ बक्षीस आहे अस्मिता सुरेश ढवळे. ही पण विद्यार्थी छान बोलले होते, तिथे या ठिकाणी कौतुक करण्यात आहे. अस्मिता सुरेश ढवळे, दहावी ह, उत्तेजनार्थ. चौदा फोटो. आपणही अशा प्रकारे सहभाग घ्यायचा आहे. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे जे प्रमुख वक्ते आहेत.
विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, तसेच
सरांना बोलू.
आपल्या तलवारीच्या टोकावरती स्वराज्याची स्थापना करणारे छत्रपती शिवाजी महाराज, लोकराजा राजर्षी शाहू महाराज, शिक्षणाचे जनक महात्मा ज्योतिराव फुले, तसेच विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता सावित्री. आणि आपला जो विषय तो विषय राजश्री शाहू महाराज यांच्या 150व्या जयंतीनिमित्त प्रमुख पाहुणे म्हणून पाहुणा घरी आल्याच्या नंतर काहीतरी सांगतो, तसं मी तुम्हाला काहीतरी महाराजांच्या जीवनावरती सांगणार आहे. परंतु मला एक छोटीशी शंका आहे, बोलायचंय दोघांनी, तुम्हीही बोलायचंय, तुमचाही प्रतिसाद तेवढाच महत्वाचा आहे आणि माझाही प्रतिसाद तेवढाच महत्वाचा आहे. फक्त काय प्रोटोकॉल्स असतील तेवढे प्रोटोकॉल्स आपल्याला फॉलो करायचे कॉन्शियसली सगळ्या गोष्टी. आता तुम्ही खूप छान टाळ्या वाजवल्यात, मला आणखी एकदा चेकआउट करायचं आहे. जे बॅक बेंचर्स आहेत आणि जे पुढले आहेत ते खरंच व्यवस्थित ऐकतात का नाही, आणि हसत खेळत आपल्याला शाहू महाराजांबद्दल समजून घ्यायचं आहे. सगळ्यांनी हात वरती करा प्लीज, सगळ्यांनी. तसं फक्त करायचं, पाठीमागे ऍक्टिव्हिटी करायचं, आपल्याला समजून घ्यायचं ते ऍक्टिव्हिटी मधून समजून घ्यायचं, असं नाही. आणि किती तुम्ही शार्प आहे, किती हुशार आहे ते एकदा चेकआउट करू आपण. आता गोल फिरवा सर्वांनी, व्हेरी गुड. गोल फिरवा, व्हेरी गुड. कपाळावरती ठेवा, नाकावरती ठेवा, ओठावरती ठेवा, गालावरती ठेवा. गाल कुठं आहे तुमचा? कुठं आहे? इथे ठेवला ना तुम्ही. एकदा टाळ्या वाजवा सगळ्यांनी, स्वतःसाठी टाळ्या वाजवा.
मित्रांनो, आपण जी जयंती साजरी करत आहात, असा राजा जो राजा बोलला आहे सर्वसामान्यामध्ये मिसळणारा राजा, लोकांमध्ये जाऊन जेवण करणारा राजा, लोकांना आपलं म्हणणारा राजा, शिक्षणाची ओढ असणारा, हा भेदभाव न करता शिक्षणाची प्रगती करून देणारा राजा, ह्या राजाबद्दल आपल्याला काय करायचं, हसत खेळत तुमच्या प्रतिसादातून आपल्याला समजून घ्यायचं. कारण की आजची जी पिढी आहे, आजची पिढी खूप फास्ट आहे. तुम्ही सगळे आता 15-16 वर्षाचे असतील, बरोबर आहे ना? नववीचे विद्यार्थी, दहावीचे विद्यार्थी म्हणल्यानंतर 14, 15, 16 वर्षाचे सर्वजण माझ्या पुढे बघताय. मुलींची संख्या जास्त आहे, मुलांची संख्या तेवढी बरोबर आहे, पण तुमच्यात जो फरक आहे, दोनच फरक आहे, स्त्री आणि पुरुष हा फरक आहे बोलला असं. आणि एक लक्षात घ्या, पुरुषापेक्षा स्त्री कशी सक्षम आहे हे महाराजांनी त्या काळामध्ये समजून दिलेलं आहे. एक छोटंसं उदाहरण, उदाहरणामधून आपल्याला समजून घ्यायचं, गोष्टीमधून आपल्याला समजून घ्यायचंय. मी तुम्हाला समजून सांगतो बोलला असा की जवानी दीवानी होती है, जवानी दीवानी होती है, होश भी होता है, जोश भी होता है. जवानी दीवानी होती है, होश भी होता है, जोश भी होता है, लेकिन जोश इतना होता है ना, अकल को खा जाता है. जोश इतना होता है ना, अकल को खा जाता है. म्हणजे आपल्याला चांगलं काय आणि वाईट काय हे कळतच नाहीये. आणि हेच वय असतं, जो तो येतो आपल्याला सांगतो, जो पाहुणा येतो तो आपल्याला सांगतो, आणि आपण ह्या ठिकाणी सगळेजण काय करत असतो, गपचूप ऐकून घेण्याचं काम करत असतो. मित्रांनो, हेच वय आहे, ती शक्ती आहे तुमच्यामध्ये, ती ताकद आहे तुमच्यामध्ये, बसायची ताकद, ऐकून घ्यायची ताकद. तुमच्या वयामध्ये असताना देखील आम्ही काय केलेलं आहे, ऐकलेलं आहे, समजून घेतलेलं आहे. आता come to the point, point वरती येतो मी बोलणार असा. आपण महाराजांच्या जयंतीबद्दल बोलणार आहे, महाराजांबद्दल बोलणार आहे. राजश्री शाहू महाराज म्हणल्यानंतर राजा राजा कसा असला पाहिजे, तर थोडक्यात सांगतो मी तुम्हाला. एकदा चांगला माणूस कोण आहे?
शिक्षक.
कोण आहे? आपले शिक्षक चांगले आहेत का वाईट आहेत?
शिक्षक. चांगले.
चांगले, बरोबर आहे. आपल्या घरामध्ये आई आहे, चांगली आहे का वाईट आहे? आपले वडील चांगले आहेत का वाईट आहेत? चांगले आहेत, व्हेरी गुड. तुम्हाला देखील चांगलं व्हायचं का वाईट व्हायचंय? आता चांगल्या माणसाची व्याख्या कशी करायची? चांगला माणूस कसं काय म्हणायचं? आपल्याला सहकार्य करतो म्हणून चांगला आहे, आपल्या नजरेमध्ये तो चांगला म्हणजे काय? त्या चांगल्या शब्दाची व्याख्या काय? सगळ्यात महत्वाचं. तर चांगल्या या शब्दाचा अर्थ होतो, जेव्हा शेळके सर उठले त्यावेळेस विद्यार्थ्याचा एवढा उत्साह होता, एवढ्या टाळ्या वाजत होत्या की म्हणलं सरांनी नातं विद्यार्थ्यासोबत चांगलं जमलेलं आहे. आणि ही ती आत्मीयता आहे, ती प्रेम आहे, हे कोण देऊ शकतात? आपले आई वडील. तुम्ही एखाद्या उंच पोस्टवरती जावं, चांगल्या फोर व्हीलर लाल दिव्याच्या गाडीमध्ये यावं आणि आपल्या डोळ्यामध्ये आपला तुमचा आनंद असा गगनचुंबी असावा बोलला जाय. हे बघून आपल्या शिक्षकांना, आपल्या आई वडिलांना एवढा आनंद होता की आपले विद्यार्थी, हे माझा विद्यार्थी, हे विद्यार्थी माझा आहे. महाराजांनी त्या काळामध्ये ते केलेलं आहे.
रस्त्याच्या कडेला उभी असते आणि प्रत्येक गाडीला ती हात दाखवत असते, तर त्या ठिकाणी कोणी गाडीवाला त्यांना थांबत नसतो आणि एक गाडी येते आणि त्यांच्या जवळ थांबते.
तर ते थांबतात आणि म्हातारीला म्हणतात की माझ्या बाजूला बसा आणि इच्छित स्थळीच त्या म्हातारीला नेऊन उतरवतात. त्या वाडीतील गावातील लोक थांबतात आणि त्या म्हातारीकडे बघत राहतात. म्हातारी म्हणते, असं काय झालं की सगळे लोक मला विचारतात? ते म्हणतात, म्हातारी तू एवढं भाग्यवान आहेस, तू कुणाच्या गाडीतून आली माहिती आहेस की तू शाहू महाराजांच्या गाडीतून आली आहेस. असे शाहू महाराज म्हणजे स्वतःचा मोठेपणा कधीच करत नव्हते. एक लोकराजा म्हणून कसा असावं अशी महाराजांची ओळख होती. आपणही महाराजांना जरूर वाचा. या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली, मी सर्वांचे धन्यवाद करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शाहू महाराजांची 150वी जयंती संपूर्ण भारतामध्ये हा सप्ताह साजरा केला जातोय आणि या सप्ताहाच्या निमित्ताने आपल्या विद्यालयामध्ये ज्या मॅडमने हा कार्यक्रम घडवून आणला त्या रागिनी साखरकर मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. मुख्य प्रवक्ते आपले आजचे सचिन जाधव साहेब हेही उपस्थित आहेत. त्यानंतर राहुल गायकवाड साहेब आणि आत्ताच आपल्याला सदानंद जाधव साहेब यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांच्यासोबत आलेले इतर सर्व मान्यवर या ठिकाणी.
छत्रपती शिवाजी महाराज तसेच या स्वराज्याचे धाकटे धनी छत्रपती संभाजी महाराज. या महाराष्ट्राला मुलांनो, या महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या थोर समाज सुधारकांनी, ज्या ज्या महान संतांनी आपल्याला जे चांगलं देण्याचा प्रयत्न केलेला आहे त्या सर्वांना त्रिवार अभिवादन. भाटिया महाविद्यालय यांच्या अनुषंगाने आज आपण राजर्षी छत्रपती शाहू महाराज
यांची जयंती ही सामाजिक न्याय दिन म्हणून साजरी केली जाते आणि या सामाजिक न्याय दिनाचा आपण सप्ताह हा साजरा करत होतो. आज शाळेमध्ये वक्तृत्व स्पर्धेचं पण आयोजन झालेलं आहे. विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे वक्तृत्व केलेलं आहे आणि विशेष म्हणजे की एकेकाळी स्त्री ही शूद्र समजली जायची, तिला शिक्षणाचा अधिकार नव्हता, परंतु आज या महापुरुषांच्या कार्यकर्तृत्वामुळे आजची स्त्री शिक्षण घेत आहे आणि सर्व मुलींनी नंबर घेतलेले आहेत. हे त्यांचं कार्य आणि ही त्याची पोचपावती आहे की आज माझ्या समोर जो विद्यार्थी बसलेला आहे हा विद्यार्थी या देशाचं भवितव्य आहे. आजपर्यंत जे जे महापुरुष घडले, जे जे लेखक घडले, कोण देशाचा उच्च पदस्थ अधिकारी होऊ शकतो, राष्ट्रपती होऊ शकतो, कारण हे समोर बसलेलं भविष्य आमचं. आज 150 वर्ष झालेली आहेत. किती?
150.
आजही छत्रपती शाहूंचा फोटो स्टेजवर आहे, तुमच्या समोर आहे. मुलांनो, आपले फोटो हे 3 पिढ्यांपर्यंत राहतात, नंतर आपले फोटो गायब होतात, परंतु या महापुरुषांचे फोटो या 150 वर्ष पण आपल्या समोर आहेत आणि आजही त्यांच्या कार्यकर्तृत्वानं ते आपल्याला मार्गदर्शन करत आहेत. आजची पिढी
आहे त्यांचं स्वागत करण्यासाठी सर्व दागिने साखरकर मॅडम यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते.
अरे थांब.
यानंतर या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन आपले जंगम सर यांनी करावं.
जावा.
ठीक आहे, नंतर बोलतो मी. नववी ब. आज या ठिकाणी आपण पाहिलंय की अतिशय महत्वाचा कार्यक्रम की तुम्हा आम्हाला आज कित्येक वर्ष आठवणीत ठेवून जाईल. 150 वर्ष पूर्ण झाली आणि 150वी आज आपण इथे जयंती साजरी, सप्ताह साजरा करतोय. सप्ताह साजरा करण्यासाठी आलेले सगळे मान्यवर यांनी विशेष मोलाचे मार्गदर्शन केले. कदाचित आम्ही सांगू शकलो नसेल, शिक्षक म्हणून मी सांगू शकलो नसेल, एवढं मान्यवरांनी आपल्याला आज इथं चांगले मोलाचे सहकार्य केलेलं आहे आणि चांगलं असं आपल्याला त्या ठिकाणी माहिती मिळवून दिलेलं आहे. या सगळ्यांचे मी आभार मानतो. तसेच शांत बसलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे आभार आणि ज्यांनी कार्यक्रम पुढाकार घेऊन केलेला आहे त्या बार्टी संघटनेचा पहिला आभार मानतो. मान्यवर सर्व झालेले आहेत, तसेच विद्यार्थ्यांचे आणि माझे गुरु शिक्षक अजून माझे बांधव भगिनी त्या ठिकाणी आहेत, त्यांचे आभार मानून आजचा कार्यक्रम संपला असं अध्यक्षांच्या वतीने.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV news channel, सदैव आपल्यासोबत Raigad OV news channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.